ते सुरुवातीला आल्याबरोबर एका मुद्द्यावरून तुम्ही त्यांच्यावरती चिडला होता, खडे बोल सुद्धा सुनावले, नंतर haribhau rathod तुम्हाला सॉरी सुद्धा म्हणाले. काय मुद्दा आहे तो?
नाही, ते काय झालं, ते ज्येष्ठ आहेत असं नाही, पण पण खरं बोललो, खरं बोललो. मला पहिल्यापासून आता ते आवाज तसा आहे आणि खरं बोलायची सवय आहे. मग आम्ही ते सोबत एकत्र होतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन होता, त्यादिवशी आम्ही सोबत होतो. आम्ही पूजा अर्चा केली. तिथलं सगळं संपल्याच्या नंतर तिथं बारा बलुतेदारांचे सगळे ज्येष्ठ नेते बांधू बंधू आले होते आमचे. आणि आपण त्यांना त्याच दिवशी शब्द दिला की आपण, त्यांचं म्हणणं होतं ओबीसीला छोट्या छोट्या जातींना आरक्षण खाऊ दिलं जात नाही ओबीसीमध्ये, त्यांचा वेगळा प्रवर्ग पाहिजे. आपण त्या दिवशी कुठलीच विचार न करता, कोण कोणाचीही पर्वा न करता डायरेक्ट मराठा समाजात त्यांच्या पाठीशी आणि वेगळा प्रवर्ग झाला पाहिजे जाहीर पाठिंबा मीडियात दिला. त्यानंतर चार सभेत बोललो मी त्यानंतरही, आणि ते काल परवा डायरेक्टच म्हणले. म्हणजे ज्येष्ठ माणसानं कसं हाताळायचं समाज काय, हे थोडंसं मला रात्री हे झालं की एवढे मोठे अभ्यासक आहेत, काय त्याचे अभ्यासक आहेत आणि हे असं बोलतात की जरांगे आमची मागणीबद्दल बोलत नाही. अरे यार म्हणलं हे असं कसं गैरसमज समाजात पसरू शकतात, गैरसमज कसं काय पसरू शकते? म्हणून आता ते आलेत म्हणून विचारणं काम होतं. मी फोन करून त्यांना विचारलं नाही आणि कोणी पड परस्पर तिकडं बोलला तर मला सवय नाही तो असं का बोलला म्हणून. ते आलेत म्हणून बोललो, नसते आले तर विचारलं सुद्धा नसतं.
राठोड साहेब, तुम्ही काय फॉर्म्युला दिलाय जरा सांगा.
<laughs> मी सांगितलं, मी बघा फॉर्म्युला मी सांगितलं आहे त्यांना.
नेमकं तुमचा फॉर्म्युला काय आहे?
बघा, हे बघा, आपण स सत्ता
तुम्ही फॉर्म्युल्यात साधारण राठोड सर साधारण किती मुद्दे आणलेत फॉर्म्युल्यामध्ये, मुद्द्यावाईज सांगा.
हे बघा कसं आहे की आजपर्यंत आपण काय सांगत होतो, पन्नास टक्केच्या वर देता येत नाही, बरोबर? मी असा फॉर्म्युला आणलेला आहे की आपण पन्नास टक्केच्या वर सुद्धा आरक्षण देऊ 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 शकतो, परंतु ते सत्तावन्न टक्केपर्यंत देऊ शकतो. काय झालं की आपल्याकडे इम्पेरिकल डाटा नव्हता आजपर्यंत, आणि इम्पेरिकल डाटाचा अर्थ आपण माहिती आहे की बिहारमध्ये जेव्हा लोकसंख्या झाली तर ओबीसीचं पर्सेंटेज वाढलं, म्हणून त्यांनी पर्सेंटेज वाढलं. आणि आपलं बघा तामिळनाडूचं उदाहरण सगळ्यांना माहीत आहे, तिथेसुद्धा लोकसंख्या झालेली आहे आणि लोकसंख्या झाल्यामुळे त्यांनी आधीच वाढवलं आहे. आपल्याकडे बांटे आयोगाने जो अहवाल दिलेला आहे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्ताने, त्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की सदतीस टक्के ओबीसी आहे, तर सदतीस टक्के आपण ओबीसींना आरक्षण देऊ शकतो. हा एक फॉर्म्युला, म्हणजे पन्नास टक्केच्या वर आपण देऊ शकतो. आता हे करत असताना काय होईल की ओबीसीला धक्का लागू नये, ओबीसीला धक्का लागू नये सगळेच म्हणतात. तर हा जो माझा फॉर्म्युला काय म्हणतो, आपण ओबीसीला किती टक्के आरक्षण देतो तर सत्तावीस टक्के आरक्षण देतो. मग सत्तावीस टक्के आरक्षण जर ओबीसीला दिलं तर जे दहा टक्के आहे ते जर आपण मराठ्यांना दिलं तर कोणाला कोणाला धक्का लागत नाही. सत्तावीस टक्के ओबीसीला राहील आणि दहा टक्के आपण मराठा आणि कुणबी आणि लेवा पाटील आणि पाटीदार यांना देऊ शकतो. हा एक फॉर्म्युला आहे. आणि त्याच्यामुळे जे आजपर्यंत जे आपलं घोडं अडलेलं आहे, कुठं अडलेलं आहे? इथेच आणलं आहे ना. पन्नास टक्क्याच्या वर देता येत नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने आपल्याला नाकारलेलं आहे. तर आता प्रश्नच नाही, हे कायद्याने सांगते, म्हणजे मी सांगतो म्हणून नाही, तर सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहेत की पण तुमच्याकडे जर सत्तावीस टक्केच्या वर असेल तर तुम्ही देऊ शकता. म्हणून हा जो जटिल प्रश्न आहे हे आपल्याला सोडवता येईल, त्याचा मला आनंद झाला. आणि जेव्हा सरकारकडे मी जातो, मिटिंग मागतो, मागत नाही, ठीक आहे, मग आमचं प्रति सरकार बसलं आहे नाही ते जरांगे सरकार, मग त्यांच्याकडे आलो, एवढंच आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
आमचा आम्हाला अभ्यास करू त्याच्यावर, आमचा आम्ही वाचन करतो, त्याचा वाचतो, आमचा किती फायदा आहे. कारण कोणी तोच बघतो, तुम्हीही तोच बघणार आहेत. जसं की तुम्हाला वेगळा प्रवर्ग करायचा आहे, त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत वेळ वेगळा तुमचा प्रवर्ग होईपर्यंत बारा बोलवते दाराच्या पाठीशी आम्ही आहेत. धनगर बांधवांच्या सुद्धा आहेत, त्यांना पूर्ण त्यांचा हक्काचं आरक्षण मिळेपर्यंत. आणि आपले काही प्रदेशाध्यक्ष आले होते बंजारा बांधवांचे, त्यांनी सांगितलं की आमची मागणी, म्हणलं आम्ही जर नाही शेवटपर्यंत राहिलो तिथून पुढं बघ, शेवटपर्यंत लढायला राहू आम्ही तुमच्यासोबत.
बरोबर.
म्हणजे आम्ही सोबतच आहेत, फक्त ज्वलंत प्रश्न सध्या हे आहे,
बरोबर.
नाही, आम्हाला आशा निर्माण झाली आता वंचित लोकांना.
याच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. ज्या वेळेस याचं तुमचं आम्हाला तुमच्या फॉर्म्युल्याचं थोडंसं आम्ही त्याच्यावर अभ्यास करतो, नंतर तुम्हाला कळवतो. आत्ता हा म्हणणं म्हणजे तुम्ही आशाला लागणार आहेत, आम्हाला कळाना त्याच्यात काय आहे त्या फॉर्म्युल्यात समाजाची फसवणूक नाही, पण वाचलं पाहिजे या मताचं नाही.
नाही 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 बरोबर, अगदी बरोबर.
तुम्ही माझ्यावर डायरेक्ट विश्वास टाकू नये, मी तुमच्यावर डायरेक्ट टाकू नये.
माझं काय म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांना दाखवून द्या, पण लवकर करा. मला आपल्या दहा तारखेच्या आत आपण जर केलं समजा,
येस येस हा नाही नाही तारीख नाही सांगत, पण तुम्हाला मी वाचून कळवतो, स्वतःहून कळवू आम्ही.
हो नाही, आपल्याला जेवढ्या लवकर करता येईल तर आपल्याला वीस तारीख जर टाळता आली
शासनाबरोबर बैठक
नाही नाही शासनाशी बैठक कधी लावतो माणूस? ज्यावेळेस आम्हाला त्याच्यातलं गांभीर्य लक्षात आलंय, आम्ही वाचलंय, वाचलंच नाही म्हणतो हो लावतो उद्या सकाळी तुमची बैठक सरकार सांगतो. आम्हाला पटलंच नाही नुसतं लावून समजून घ्या, तुमचे तरी का फसवणूक करावं आम्ही आणि आमची तरी का करून घ्यावी.
तर काय हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम, काहीच प्रॉब्लेम नाही.
तुमचा फॉर्म्युला थोडंसं आम्हाला वाचू द्या, आमच्या ते डोक्यात घुसू द्या, काय आहे कसं आहे, मराठा समाजाचा याचा फायदा आहे का, आणि नंतर मग आम्ही ते तुम्हाला कळवतो, नंतर कळवतो.
म्हणजे पेपर पेपरची कटिंग द्या. आजचा पेपर एक
त्यानंतर बैठकीचं किंवा सरकारशी काय बोलायला लावायचं तुम्हाला लई लावायचं नंतर कळवतो.
हे आज पुढारी आहे त्याच्यात.
पुढारी.